नाही, चिकी चिकी मला मच्छी नको असतं माहित आहे ना. जरा दोन दिवस गणपतीचे सुखासुखी जरा घालूच वाटले नाही, सुखासुखी जरा घालूच वाटले नाही, सुखासुखी जरा घालूच वाटले नाही. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं एकसष्टव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आज आले मी माहेरी. आज म्हणजे कालच आले, पण आज व्हिडिओ करते. म्हटलं ganapati बाप्पाचं दर्शन देखील तुम्हाला घडवूया आणि माझ्या आई समोर आहे तर आईचं पण दर्शन घडवते. आता आई काय करते ते दाखवते. तरी बघा आई, आई काय करतस?
तांदूळ धुते, तांदूळ.
तांदूळ जेवणाची तयारी. तर मी आत्ताच फ्रेश मंडळी झाले, त्यामुळे आता आई डायरेक्ट ganapati बाप्पाचं दर्शन घेऊन येते, पाया पडून येते.
जा ये जा ये जा जाऊन पटकन.
हा, आणि तुका मदत हवी आहे की?
मग
मदत कसली तुका? मी मायराक आराम करू केलेला आहे.
मदत नको माका, एक दिवसासाठी करायची मदत.
<laughs> हम्म, एकुलती एक लेक आहे म्हणून मदत करणार तुका. चल हम्म चालत.
हो.
तर आधी पाया पडून येतंय गणपतीच्या.
जा दोन गणपतींच्या पाया पडून.
किती?
दोन गणपती आपले.
हा, दोन गणपती आहेत मंडळी आमचे, एक नवीन घरात एक जुन्या घरात. दाखवते सगळंच, चला. तर मंडळी जुनं घर काय लांब नाही, इथून तिथून इथेच यायचंय फक्त. सगळे गळा घरं बघायला गेली तर असे जवळजवळच आहे, तिकडे पुढे पुढे बस इतकी तिथपर्यंत. तर आता ह्या जुन्या घरी मूळ घर जे असतं तिकडे गणपती बसतो, तर तिथे पाया पडूया. उंदरावर बसून गणपती आले. तर इकडे नवीन घराचा गणपती मस्तपैकी आसनावरती बसलेला आहे. चला पटकन पाया पडून घेऊया. तर मंडळी आता इथल्या पण गणपतीचं दर्शन घेऊन आता घरी जाते. घरी जाऊन जरा काहीतरी खाते आणि आईला थोडीफार मदत करते तिने सांगितल्याप्रमाणे. बायका प्रत्येक कामामध्ये बिझी आहेत प्रत्येकांच्या घरामध्ये. आता इथे पण वहिनी आहे, तर वहिनी पण जेवणामध्ये बिझी होती, त्यामुळे काय व्हिडिओ केला नाही. थोडा वेळ बोलले आणि निघाले. तर नंतर मग सगळेजण आरतीला गोळा होतील. आरतीला आता हे जेवढी आता दाखवली घरं तेवढीच घरं आहेत आणि प्रत्येक घरात एक दोन बायका आहेत, तर त्याच जेव्हा आरतीला भेटतील तेव्हा त्या दाखवेन. आता मी आधी जेवणाची, कारण आरती पण लवकर होते आणि नैवेद्य पण देवाला लवकर दाखवायचा असतो, त्यामुळे आईला पटकन मदत करते. काकी पण आहे सोबत, ती पण आता दाखवते. मगाशी नव्हती, देवाच्याच पाया पडायला आलेली, तर त्याची आणि माझी म्हणजे मी मोबाईलमध्ये असेपर्यंत ती घरी गेली असं झालं. तर चला आता घरी जाऊन काहीतरी खाऊया आणि मग आईला मदत करूया. तर इकडे बघा काकी, काकी झालं जेवण?
झाला.
काय करतास या?
खीर खीर शेवयाची शेवयाची
कसली खीर? वाव, त्याच्यात काय ड्रायफ्रुट्स?
टाकणार आता.
हा टाका. आणि ह्या काय आहे शिस्ता?
पडवळची भाजी.
पडवळ.
हम्म.
आणि माझी आईस काय गेली?
आज कपडे सुकत झालो.
मग झाला जेवण आता. माका मी तिकडनं पाया पडून येईपर्यंत जेवण सगळा झालेलं दिसता.
झालेला झाला.
हम्म चालेल. तर मी आज इकडे नाही जेवणार आहे, वहिनीन सांगितलं ना माका.
हा वहिनी. हम्म.
तर नवीन घरामध्ये माका जेवण सांगितलेलं, तिकडे जेवक जाणार आहे.
<laughs>
आणि आई बघते खाऊक देता काय.
ह्याच्यात देऊ काय?
काय देतास?
कुरकुरे का कुरकुरेचा मग घे थांब गरमच आहे एवढा बस.
कुरकुरे नको, दूध घेते त्यापेक्षा जरासा गरम करून. गरम हा कोमट.
हम्म बघ. हा बघ तेवढाच आहे कोमट.
हा चालत. बाबांनी जाऊन गावठी दूध आणलं नी.
ग्लासात देऊ ना
ग्लासात नको, चहा सारखा देवा पेल्यात
मग त्याच्यात देव तेवढस काय गो पुरणार त्याच्यात.
पुरल.
साय.
हा चालत, पडणार नाही ती, पण जाऊ दे. साय बघा कशी गावठी दुधात आलेली आहे. बस बस बस. थोडासा दूध पिते.
हम्म.
काय ता
चकली
दुधावर कोणी चकली खाल्लेल्या?
तू खा, कोणी नाही खाल्ला तर तू खा.
चकली घे बाबा खय देवपूजा करतात.
चल येते जास्त शिजला.
माका काही दिसले नाही देवपूजा करताना. रवी काका देवपूजा करतात. मंडळी पाऊस खूप आहे, खूप आहे म्हणजे बारीक बारीक आहे. नाही तर समोरचा आपला नेहमीच आवडता स्पॉट म्हणजे समोरची खाडी नदी दाखवणार होते, पण खाली जाणं काय होणार नाही वाटतं. बारीक बारीक खूप पाऊस आहे. तरी पण बघू, टाइम भेटला तर जाईनच, म्हणजे संध्याकाळपर्यंत वगैरे. तर आता आधी चकली खाते, दूध पिते, नंतर आपण आता आरतीला सगळीजणं भेटतील तेव्हाच भेटूया. म्हणजे पाऊस बघा सारखा पडतोच आहे, बारीक बारीक म्हणण्यापेक्षा आता मोठीच सर आली आहे. नदीला काय पाणी एवढं नाही आहे वरपर्यंत, बघायला गेलं तर वरती येतं पाणी. हे जे हिरवं हिरवं जे दिसतंय रान आहे आता पूर्णपणे. पहिली तर शेती असायची, पण तिकडे आता कोण शेती करत नाही, त्यामुळे शेती नाही. पण नदीचं पाणी वर येतं पूर भरल्यावरती. जाईन मी खाली नक्कीच संध्याकाळी, जरा पाऊस थोडा कमी होते, कारण कंटिन्यू लागतोच आहे बघा कसा. मंडळी पाऊस तर खूप आहे आणि आता आरतीचा टायमिंग झालाय. आता सगळे आपल्याला भेटतील देखील कोण कोण आहेत ते. तर चला आरतीला जाऊया पटकन. बाबा सकाळपासून होतास काय
हा. हे पूजा सांगत होत.
पूजा?
रवी रवी पूजा करीत होत.
मी मी आई पाया पडू गेलाय तेव्हा तुम्ही नव्हताच आहे. हा उगाच पकवू नका. आणि त्यांका पूजा सांगूची काय, त्यांका सगळा माहित आहे.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव
जय श्री शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मावे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. मंगलमूर्ती
मोरया.
तुमचा प्रसाद घ्या आता.
ते धर, ते धर.
काय आता जरा अख्खे खाताय
उचलून कशाला अख्खे ठेवा.
नाही बाई.
भाई.
ज्योतिक द्या
ज्योतिक तर पांड्यावाला दे, नाही तर चॉकलेटी दे, चॉकलेट.
हा, हा घ्या, हा घ्या, हा
मंडळी आता आरती झाली आहे. काय जेवण झालं की नाही?
झाला.
पण मी जेव खय नाही आहे माहित आहे ना.
तो तिकडे न वहिनीकडे.
वहिनीकडे काय केलंस पण त्या पडवळ आणि खीर आहे ना?
भात, पडवळाची भाजी, खीर, लापशी.
लापशी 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 कधी केलास?
केली.
काय पण पकवून.
आणि पापड मग.
हम्म. मिरची बिरची नाही ना तळलेली?
मिरची नाही, कल तळले, परवाच्या दिवशी तळले.
हम्म.
परवाच्या दिवशी तळले. रोज रोज मिरची कसली वाढणार.
चालेल.
आज सहज जास्त नाही काय केलं, आज साधंच केलं.
पाऊस- पाऊस बघ किती आहे.
माझी कामं होती बाकीची ती केलं.
हम्म, तुझी कामं काय जळली संपत नाही.
मरून देते सोबत.
आणि मी काय मदत केलीच नाही, सगळं आईनं आईनं आणि काका काकीनंच केलं, त्यामुळे काय मी काय मदत केलीच नाही. असं शेवटी पण माहेराक आराम करू घेता, समजलं ना?
कर तर दोन दिवसासाठी कशा पंधरा दिवसात ये आराम करू.
पंधरा दिवस एवढी सुट्टी नाही भेटत.
फुकटचे दोन वाजतात.
बाबा तिकडे म्हणतात फुकटचे दोन वाजतात. फुकटचे कसे वाजतील? ते पण कष्ट घेतात फिरण्याचा. चल मी पण जाऊ जेव तिकडे.
जा, ती वाट बघित राहू.
हम्म, चालेल. चला इकडे आता वहिनीकडे मस्त जेवायला आले. मी वहिनी आणि इकडे दादा, तर त्यांनी जेवायला बोलावलं. आणि इकडे मस्तपैकी पराठा, भात, मोदक आणि मिरची, मटकीची उसळ ना, आणि बटाट्याची भाजी, डाळ आणि इकडे गुलाबजाम. एवढं सगळं कधी खाऊ, किती खाऊ आणि
खायचंच आहे
तरी पण. चला जेवा. हां.
मंडळी, कालचा व्हिडिओ आज कंटिन्यू करते. काल मस्तपैकी जेवून वहिनीकडे ताणून दिली झोप, मस्त आली. आणि आता सकाळी सकाळीच लवकर उठले कारण जायचं आहे मामाकडे आणि मामाकडूनच घरी जायचं आहे बारसूला. सुट्टी संपली माझी, तर आता आई पण बारसू तिकडे कुर्लीला येणार आहेत, म्हणजे मामाकडे माझ्या. तर आई भेटणार आहेत राजापूरला, म्हणजे सासूबाई. आणि इथून आई वगैरे आम्ही काकी वगैरे सर्व जाणार आहोत, तर ते दाखवेनच पुढे. पण आत्ता सध्या मी खाली आले कारण काल पावसामुळे अजिबात येता आलं नाही. तर आता पुढचा नजारा जो माझ्यासमोर मस्तपैकी असं सकाळी सकाळीच मन प्रसन्न करून टाकलं नाही, मस्त असं धुकं पण समोर पडलंय आणि असं भारी वाटतंय एकदम. तर ते आता दाखवते तुम्हाला पण. तर इकडे बघू शकता मस्तपैकी माड म्हणजे नारळाची झाडं आणि समोर डोंगर एकदम धुक्यामध्ये दडले गेले आहेत. शिवनेगाव जरा तरी घरं दिसायची पण आता अजिबात दिसत नाही, पूर्ण हिरवं झालंय. आणि समोर मंचेकर बंदर. आणि इकडे मला घेऊन आलेत बाबा. बाबा, शेती यावर्षी
हम्म. शेती यावर्षी नाही मी केली, दुसऱ्याला करायला दिलेली आहे.
हां मग झाली व्यवस्थित?
तर हा बरी आहे.
हा बरी आहे. म्हणजे ती बघा तिकडे आता दाखवली असते, ही वय आहे, तर वयच्या तिकडे आहे. आता जात नको जाऊया, बुळबुळीत दिसतंय सगळ्या ह्या बांधावरती पण.
तरी तरीपर्यंत दिसेल.
हा दिसत, चल तिकडे जाऊन बघूया. तर मस्तपैकी बघा ना किती एकदम धुकं सकाळी सकाळीच पडलं आणि पाणी पण असं खळखळतं नाही, एकदम शांत मंद ह्याच्यावर चाललंय खाली. तर इकडे आपली शेती, आता मी खाली जात नाही कारण रान पण खूप आहे आणि बऱ्यापैकी झालेली दिसते, मोठीवर आलेली. अजून काय भात आला नाही ना? पोटरी काय म्हणतात ना,
नाही, कुठलेच नाही अजून.
पोटरीत नाही. तुम्ही पाठी जाऊ नका, किती बघा या नाही तर पाठी पाठीच
माझा काय, मी हय राहिले नाही पडले तरी मी काय पाण्यात पोहू शकतोय.
<laughs> बाबांका पोहूक येता, माका कधी शिकवलं नाही. आणि एक आपले हे होती होडी होती माहिती ना, <laughs> त्या होडीत कधी बसवलं नाही पण नाही जास्त टाइम आमका.
<laughs>
चला आता जाऊया वरती कारण मामाकडे पटकन जायचं. तुमची पण तयारी असत ना?
हम्म.
हम्म, चला.
आंघोळी आहे.
शेतीचं काही इथनं आता मंडळी तुम्हाला तर काही दिसणार नाही, पण बऱ्यापैकी झाली आहे ती. काय इकडची लेटच होते आता, जशी आमच्याकडे बारसूला खरीची असते त्यामुळे काय लवकर होतं ना ती,
हम्म. सड्यावरती फळ.
सड्यावरची शेती लवकर होते आणि मळ्याची शेती खूप लेट, त्यामुळे ही लेटच होणार आता.
दिवाळी.
दिवाळीकडे कापणी, हां कापणी दिवाळीकडे, तोपर्यंत असंच बघावं लागणार, सांभाळावं लागणार माकडांपासून. चला आता डायरेक्ट आईंना भेटूया राजापूरला जाऊन. तर मंडळी आता आई पण इकडे आल्यात, आता डायरेक्ट कुर्लीत जाऊन भेटूया आपण. जास्त पाऊस पण आहे बाहेर इकडे, त्यामुळे काय दाखवण्यात काय अर्थ नाही. चला डायरेक्ट कुर्लीचं दर्शन.
मंडळी आता मामाकडे पोचले. पोचल्याच्या नंतर गाडीमध्ये थोडी गाडी अशी डगमगल्यामुळे एकदम काय बोलतात गरगरल्यासारखं वाटलेलं, त्यामुळे येऊन मस्तपैकी आता फ्रेश झाले आणि आता बाप्पाचं दर्शन घेते. आजी वगैरे पण घरात आहेत, मावशी, आजी, मामा, मामी त्यांना तर भेटून, पण आधी दर्शन घेते. आई पण आहेत. आईंना तुम्हाला मगाचपासून सांगितलं पण नसेल की आम्ही आता इकडे कुर्लीला आलोय तर मंदार भाऊ ना, मंदार भाऊंच्या घरी पण जाणार आहोत. तर आईंना पाया पडून चहा वगैरे घेणार थोडा आणि आईंना मंदार भाऊंच्या घरी सोडणार. मी पण जाणार आहे. तर आधी दर्शन घेतो मी आणि आई पटकन. मंडळी आता आम्ही मंदार भाऊंच्या घरी आले. मंदार भाऊ येणार होते आणि मला आता इथे आल्यावर समजलं की मंदार भाऊ आलेच नाही, पण मंदार भाऊंची मम्मी आणि पप्पा आले आहेत, परत बहीण आले, तर त्यांना भेटवते. चला तर इकडे बघा मंदार भाऊंची मम्मी. आता झालं जेवण?
हो झालं.
आज काय बनवलं?
आज अ, शेवयाची खीर बनवले
भावजाईसाठी खास काय होता?
आणि हे रसगुल्ले.
रसगुल्ले पण आहेत, वा मस्त.
हो हो, रसगुल्ले, शेवयाची खीर.
तर आईंची आज मजा आहे. <laughs> मी इथे नाही जेवणार आहे, पण मी मामाकडे जाते माझ्या. खूप नको नको मामाकडे जाते.
जेव ना इथे. थोडं मामाकडे जेव, थोडं इथे जेव.
हो मी एवढं <laughs> थोडंसं एक तर गणपतीतनं गोड गोड खाऊन कंटाळा आलाय.
थोडं थोडं थोडं. हा, हा. मग आमच्याकडे काहीच नाही खाणार तू, अशीच जाणार.
तर आता आ खायला प्रसादी घेते ना, प्रसादी घेतली गणपतीची, बास झाली तेवढी.
हा, प्रसाद आहे. चालेल. हो ठीक आहे.
चालेल चला मग मी जाते मामाकडे जाऊन जेवते आणि परत मग तुम्हाला घ्यायला आम्ही इकडे येतो.
हो.
ठीक आहे मंडळी. आता इकडे आजी बसली आणि बाहेर लाऊडस्पीकर लावलाय, त्यामुळे कॉपीराईट पण पडेल. तर थोडक्यात ओळख करून देते, ही आईची आई म्हणजे आजी माझी. तर आता तिचं वय पण झाल्यामुळे ती अशी दिसते आणि बाकी तिला ऐकायला कमी येतं, बाकी ती सगळं कळते. म्हणजे आता आम्ही आलो तेव्हाच ती कचरा पण काढत होती, तेव्हा मग कचरा काढताना तिच्या हातातली झाडू ठेवली आणि सांगितलं चल आम्ही पाहुणे आलो तर बस तरी. आणि आजी कधी पण भेटली काय, पहिली गोष्ट तर दोन्ही बाजूला पप्पी घेणार वगैरे, कारण आल्या आल्या तिने पप्पी घेतलेला आणि मला कॅमेऱ्यात काय बघायला पण, कारण एवढं गरगरलेलं गाडीत, त्यामुळे मी आधी फ्रेश झाले आणि नंतर मग तिला परत भेटले. तर आता ओळख करून देते, ही आईची आई म्हणजे माझी आजी मामाकडची. आणि बाकी आता आतमध्ये जेवण करतायत ते पण दाखवते, चला. तर मंडळी ही माझी मावशी, पुरणपोळीचं सगळं सामान काढलं नाही आणि पुरणपोळी करणार आहे माझीच आईस. तुका तिकडे काय खाऊ घालूक नाही भेटलं म्हणून हे करतस काय?
या दे ताटली दे.
तिच्या आवड आईच्या सगळ्यात आवडी आई आईच्या आवडीचा मेनू, त्यामुळे मावशीन केलं नसणार नाही मावशी.
हा.
आ आईक आवडता म्हणूनच केलंस ना?
होय होय.
हम्म.
तर करा पटापट, वाजले दोन. तर मंडळी हे आहेत माझ्या मामी. तर मगाशी नव्हत्या, काय भांडी घासू गेलेलात की कपडे धू गेलेलात?
भांडी घास
भांडी घासू. आणि मामा काय गेले?
कणकवली.
मंडळी आता मस्तपैकी जेवून वगैरे थोडा आराम करून आता निघतोय. आजी बघा, आजी चल येतोय. हा आता तू येशील आमच्याकडे घरी?
नाही नाही, पाय नको.
पाय नाही जमत ना?
नाही, बेस्ट जाते.
हम्म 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 आलो चल मग मी येऊ.
हा.
हा काळजी घे, खा पी.
तू ये. हम्म.
हा
हम्म.
चल मावशी येता आता, बाय बाय.
Bye bye.
तू पण कर इकडे बघून बाय बाय.
Bye bye.
हम्म चल. आणि मामी
मम्मी करते.
Bye bye.
तू पण बाय बाय. काय गेली बाय बाय.
Bye bye.
<laughs> आणि ह्या रोनको, रोनका खाई राहिलो.
कर बाय बाय.
Bye bye.
Ronak मावशीचा मुलगा, त्याची ओळख करून खय मगासपासून उंडगत होतो तो आता येलो.
गोरा नाही दिसत.
<laughs> चल बाय बाय.
बाय.
हा चल
मेथीचा लाडू खाऊ, गोड नाही घेत. आम्ही सगळे खायला ह्यांच्यासाठी आणले. कोण येईल त्याला मेथीचा लाडू कोण नको म्हणत नाही.
हम्म.
गोड लाडू नको बोलतात, मेथीचा लाडू लगेच घेतात.
हा हा.
हा मग.
चल आते बाय, ताई बाय.
हा बाय बाय. आता कधी भेटणार?
आता तुम्ही या परत गावी, आता निघता निघता आमच्याकडनं जा.
चालेल बघू, वेळ असेल तर येईन.
हा चला, हा चालेल, चला बाय.
हा चल बाय बाय.
तर आता इकडे फक्त आई, काका आणि काकीचा. चला बाय बाय. मंडळी काल कुर्लीमधून काकांनी आम्हाला हातिवल्यामध्ये सोडला आणि हातिवल्यामधून मग नंतर भाऊजींनी आम्हाला आणलं इकडे बारसूमध्ये. आणि मग मी काय कंटाळा आलेला त्यामुळे जेवले आणि झोपले. पण घरी आल्याच्या नंतर बघितलं तर काय काय बोलणार, पाटी आता रिला बघत बसल्यात. काय हो दोन दिवस राहवलं नाही? हा दोन दिवस राहवलं नाही
नाही राहवला तुझ्याशिवाय.
माझ्याशिवाय नाही.
मग
मी दोन दिवस फक्त माहेरी गेलोय काय आणि इकडे मच्छी आणलं नाही काय. म्हणजे मी जाण्याची वाट बघत होतास की
अरे मग तुझी ठेवली आहे आठवण आली तुझी मच्छी खाताना आम्हाला.
नाही? चिकी चिकी मला मच्छी नको असतं माहित आहे ना. जरा दोन दिवस गणपतीचे हत सुखासुखी जरा घालूचे वाटले नाही. हा
तू काय सांगितलेलंस?
मी सांगितलेला हा, पण गणपतीच्या जरा थोडे दिवस पाळायचा, कंट लगेचच गणपती आले ना.
श्रावणात खायचा नाही. आता श्रावण आहे. आपली डील काय ठरली होती? आपला कॉन्ट्रॅक्ट फक्त श्रावण पर्यंत होता. श्रावण संपला, कॉन्ट्रॅक्ट संपला.
मग पण चिकन किचन मध्ये कशाला चिकन मध्ये म्हणणार होते.
चिकन चिकन मध्ये मच्छी बनवली आम्ही.
गप गप बसा, गप बसा, उगाच आपलं काय पण. पण राहवलं नाही का दोन दिवस जरा गणपती आहेत तर.
आम- पण आम्ही तू सांगित तू तू गणपती आहेत आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही किचन मध्ये म्हणजेच किचन मध्ये तुझ्या किचन मध्ये मच्छी बनवली नाही, मच्छी बाहेर पानचुलीला बनवलेली आहे.
पण
पानचुलीक पानचुलीक बनवली.
काय बोलून मंडळी काय म्हणजे हेच नाही होणार, काय प्रकाशच पडणार नाही डोक माझ्यासाठी.
अरे तुझ्यासाठी ठेवली आहे मग वाटणी मच्छी
मी नाही, मी विसर्जन झाल्याशिवाय विसर्जन झाल्याशिवाय नाही खात मी.
मग तू नको खाव, आता आम्ही खाणार. आता का तू आणि गणपतीत गणपतीत भांडायचा नाही, आपला ठरलेला आहे भांडायचं नाही.
रेटा तुम्ही माका नाही भांडत नाही मी, मी सांगतोय दोन दिवस खाऊची थांबूच नाही झाला काय.
मग मग आता व्हिडिओत सांगितलं म्हणून काय आम्ही थांबणार नाही आहे. तुझं माहिती आहे व्हिडिओत सांगितलं की करणार नाही. गवर आहे आमची.
हम्म, गाजवा मग वर काय ती घेऊन.
हा गाजवा म्हणजे गौरीक लागता.
हम्म, स्वतः आणायचं स्वतः करायचं पानचुलीत आमका हे बायकांका.
तुला करायला बाय मग आता केला ना कोणी इकडं ऋतिकान.
आणि कोणी मग ऋतिका ऋतिका खाते, ऋतिकालाच सांगायचं. आणि भांडी पण तुमची तुम्ही घासायची, तिकडे आतमध्ये आणायचा नाही.
तुम्ही सासवा सुना ना, सासवा सुना राहा तिकडं बसून खावा डाळ भात, राहा उपाशी.
हा बसून राहू नाही तर खाऊ खाऊ आम. हम्म, कशा उपाशी चांगला आहे आमची तब्येत, उलट फळभाजी झाड पालेभाजी वगैरे खाऊन चांगला वाटता. ते जे चिकन
मी काय बोलतो, तिकडं गवर होती ना तुमच्याकडे, तिकडे तुमच्याकडे गणपती होते ना अजून?
हो आमच्याकडे नाही आणलेला.
मग अजून नाही मग आणि दोन दिवस घातलं तर काय झालं असतं तिकडं?
हो मग तुम्ही घराचा दार करून ठेवला असतात, बाकी काय नाही.
जरा आणि दोन दिवस घातलं तर
हम्म. या दोन दिवस मंडळी गेले काय ह्याने म्हणजे कधीच म्हणजे असं वाटतं ना एकदाची गेला पिढा गेली गेली बरा झाला तसा करून ठेवलं नाही.
नाही तसा नाही गो, एवढा नाही.
हम्म, असा नाही तसा नाही. पण बघितलंय आणि त्या सुद्धा पद्धतशीर म्हणजे टोप बीप घासून डब्यात काढून ठेवलेला आणि डबा गरम केल्याने काय माझ्यासाठी काय हो माझ्यासाठी ठेवलेलं.
तुझ्यासाठी मग तुझ्यासाठी ठेवलेला,
मी आधीच सांगितलेलं का मी अनंत चतुर्थी शिवाय खाणार नाही.
तुझी वाटणी ठेवलेली. बापरे आनंदच्या तू एवढ्या आपले गणपती आपले गणपती विसर्जन झाले की मग
अनंत चतुर्थी अनंत चतुर्थी झाली काय लगेचच आहे ते. हम्म, तरी पण बघू अनंत चतुर्थी पण लवकर दिसते कॅलेंडरात पुढे जवळच आहे.
चाल आता मामाकडनं काय आणलंस तर दे लाडू बिडू.
झालं ना खा
कधी दिलं
काल संध्याकाळी खाल्लात ना?
ते काय जराशे.
हम्म, जराशी म्हणजे अजून काय पोट भरून देऊ की लोकांची भेटा हे छोटेसच असतं, काय ड्रम भरून देणार?
आता बंद कर, लय झाला तुझा काम.
हम्म,
तुला काय आपला मला बघायचं आहे रील.
रीलाच बघत बसा. चला मंडळी, आता कालचा व्हिडिओ आज परत कंटिन्यू झाला, म्हणजे सलग तीन दिवस कंटिन्यू करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?
झालं दोन तास, मग आज दोन दिवस व्हिडिओ केला असेल म्हणजे काय दोन तासाचे व्हिडिओ केले असशील सगळे.
<laughs> नाही नाही, एवढा नाही काय केलं, वेळच नाही आणि पावसात ना खंय बाहेर पण पडूक नाही माका भेटलेला, मी घरातच होतोय. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा एकसष्टवा ब्लॉग. आता भेटूया बासष्टव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.